शहापूर तालुक्यामधून कोकण विभागीय कुणबी महोत्सव होतोय 19, 18, 19 आणि 20 तारखेला. या महोत्सवासंदर्भात अतिशय चांगल्या प्रकारे काळजी घेतली जाते आणि जी प्रमुख समस्या, जी प्रमुख काळजी आहे ती पार्किंग व्यवस्था. या आसनगावमध्ये ह्या होणाऱ्या कुणबी महोत्सवासंदर्भात इथले जे ग्रामपंचायतचे उपसरपंच आहेत सुनील चंदे साहेब, त्यांनी महोत्सव सुरुवात झाल्यापासून आत्तापर्यंत अतिशय कटाक्षाने लक्ष देऊन त्या कामाकडे स्वतः उभं राहून काम करून घेतलेलं आहे. तर त्याच अनुषंगाने आज पार्किंगची व्यवस्था करण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला आहे. तर आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे की पार्किंगची व्यवस्था अतिशय सुंदररित्या करायला घेतलेली आहे. त्यामध्ये दुचाकी पार्किंग असेल, चारचाकी पार्किंग असेल. आपल्यासोबत उपसरपंच सुनीलजी आहेत. मला सांगा, ही जी महोत्सवासंदर्भात जी पार्किंग व्यवस्था आहे ती तुम्ही कशा प्रकारे केलेली आहे?
आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत तिथे आपण फोर व्हीलर पार्किंग केलेली आहे. म्हणजे हायवेकडनं आल्यानंतर, स्टेशन रोडकडनं, स्टेशन रोडला आल्यानंतर डाव्या साईडला जी आपण आता आपण जिथे उभे आहेत तिथे फोर व्हीलर पार्किंग असेल. तसेच उजव्या साईडला आपण टू व्हीलरची पार्किंग केलेली आहे. तसेच आपण गावाकडनं जी लोक आपण टेम्पोमधनं घेऊन येणार आहेत त्यांना एक आपण SKI road म्हणजे कंपनीकडे जाणारा या स्पॉटला लागून रस्ता आतमध्ये जातोय, तिकडे त्यांचे ट्रक म्हणा, टेम्पो म्हणा, त्या आतमध्ये जातील.
साधारणतः ही जी पार्किंग व्यवस्था आहे ही दुचाकी असेल तर मग ती किती प्रमाणात असेल किंवा किती दुचाकी त्या अंदाजे?
अंदाजे एक बाईक 700 ते 800 बाईक बसतील म्हणजे रस्त्याच्या डावीकडे. आणि आता आपण जिथे उभे आहेत इथे एक 800 ते 1000 फोर व्हीलर राहतील, याची व्यवस्था अशी केलेली आहे आपण.
अतिशय चांगल्या प्रकारे म्हणजे रस्त्याच्या एंट्रीलाच, महोत्सवाच्या बाजूलाच फोर व्हीलरची पार्किंग वेगळ्या प्रकारे असेल, दुचाकीची वेगळ्या प्रकारे असेल. आपल्यासोबत महोत्सवाचे जे अध्यक्ष आहेत रवींद्र चंदे सर, ते देखील आहेत. मला सांगा, ही जी व्यवस्था आसनगावकडनं किंवा ह्या ग्रामपंचायतनी जी खरोखर खूप मेहनत घेऊन येणारी जी समस्या आहे, जी मूळ समस्या आहे, त्याच्यावर एवढा मोठा उपाय शोधला, तुम्ही काय सांगा?
निश्चित मला आत्मविश्वास आहे आमचे बंधू उपसरपंच सुनीलजी चंद यांच्यावरती, त्यांच्या पूर्ण टीमवरती. त्यांनी ज्याप्रमाणे ह्या ठिकाणी पूर्ण नियोजन केलेलं आहे आणि पूर्णपणे नियोजनबद्ध आहे, कुठेही त्याचे सुसूत्रीपणा आहे, कुठेही असं कोणालाही त्रास होईल असं यामध्ये पार्किंगमध्ये कुठेही दिसत नाही आहे. आणि त्याच्या पलीकडे त्यामध्ये सुरक्षिततेदृष्टीने सुद्धा चांगल्यापैकी त्यांनी नियोजन केलं.
सुनीलजी, आता ती ही जी पार्किंगची व्यवस्था आहे तर तुम्ही जे काही आपले बांधव येणार आहेत सर्व समाज समावेशक, तर त्यांना तुम्ही काय आव्हान केला पार्किंग संदर्भात?
पार्किंग संदर्भात आपण असं आवाहन करतो का जेणेकरून जर एक घरामध्ये जर दोन फोर व्हीलर असतील, जसं वैयक्तिक एका फोर व्हीलरमध्ये आपण फॅमिली घेऊन येणार आणि दुसऱ्या फोर व्हीलरला आपण फोर व्हीलरमध्ये एकटे येणार किंवा दोघे जण येणार असेल तर शक्यतो बाईकचा उपयोग करावा, अशी मी आपणास विनंती करतो का जेणेकरून प्लॉटमध्ये कमीत कमी गाड्या येतील आणि ट्रॅफिकची व्यवस्था सुसभ्य आणि चांगली होईल.
दुचाकी स्वर खूप प्रमाणात वाढलेले आहेत किंवा जे शेजारची गावं असतील किंवा आजूबाजूचा परिसर, तर तुम्ही दुचाकी संदर्भात काय आवाहन कराल?
दुचाकी संदर्भात असं आवाहन करायचं की जर प्लॉटिंग म्हणजे दुचाकी आपण ज्या ठिकाणी व्यवस्था केली ती जर भरली गेली तर ऑप्शनला आपण दुसऱ्या हायवे लगत म्हणजे एक गुरुद्वारा आहे, तसेच जोंधळे कॉलेज आहे आणि पाटील साहेबांचं एक वजन काटा आहे, तिथे आपण एक्स्ट्रा पार्किंग ठेवलेली आहे.
ही जी मधली जी रेल्वेपर्यंत जोडली गेलेली रस्ता आहे तिच्या रिक्षाचे वाहन खूप चालत आहे, तर त्या संदर्भात काय नियोजन केलेलं आहे का?
रिक्षा संदर्भात आपण असं नियोजन करतोय का मेन रोडला आपण स्पीड ब्रेकर टाकतोय, जिथे आपला कुणबी महोत्सव साजरा होतोय त्या पट्ट्यामध्ये स्पीड ब्रेकर टाकतोय. प्लस प्रायव्हेट बसेस ज्या आहेत ज्या आपल्या स्टेशनकडे थांबतात ते हायवेच्या पलीकडे पारसारथी पेट्रोल पंप आहे ते तिथे थांबल्या जातील आणि फक्त आपल्या सरकारी बसेस जेणेकरून आपल्या पब्लिकचे हाल होऊ नये म्हणून आपण प्रायव्हेट बस फक्त थोडंसं दूरवरती त्यांना थोडी तकलीफ होणार आहे चालत यायला, बाकी सरकारी बसेस आणि रिक्षा या चालू राहतील.
नक्कीच आपण आशा करू आणि सर्वांना आव्हान असेल कुणबी महोत्सव समितीकडनं की तुम्ही जर महोत्सवाचा आनंद लुटायला येत असेल तर कृपया पार्किंगच्या व्यवस्थेमध्ये आपली गाडी व्यवस्थित पार्क करा आणि या महोत्सवाला सहकार्य करा. धन्यवाद.